महापुरुषांचे वास्तव्य लाभलेल्या ठिकाणांना भेट देताना त्या महापुरुषांच्या सानिध्यात गेल्यासारखं वाटतं. udaipur च्या या सिटी पॅलेसमध्ये असाच अनुभव येतो. मेवाडचे महाराणा उदयसिंग यांनी आपली राजधानी इथे वसवली. या जागेने उदयसिंघांचे पुत्र maharana pratap या तेजस्वी महापुरुषाचे बालपण जवळून अनुभवले आहे. रम्य rajasthan मालिकेच्या शेवटच्या भागात आपण udaipur च्या सिटी पॅलेसला भेट देत आहोत.
पधारो मारे देश, पधारो मारे देश में, पधारो मारे देश में। केसरिया में आओ पधारो मारे देश।
नमस्कार मंडळी, मी रुचिरा सावंत.
आणि मी अभिषेक सावंत तुमचे स्वागत करतो.
मंडळी, जर तुम्ही पहिल्यांदाच आमचा vlog पाहत असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून एकदा व्हिजिट करा. तिथे तुम्हाला असे छान छान vlog पाहायला मिळतील आणि तेही मराठी भाषेत.
मंडळी, गेल्या भागात आपण maharana pratap यांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या haldi ghatiच्या रणभूमीला भेट दिली आणि तिथल्या प्रसिद्ध अशा स्वामीनिष्ठ chetak ghodaची समाधी पाहिली. तो vlog पाहण्यासाठी वर कोपऱ्यात आलेल्या आय बटनवर क्लिक करा. सिटी पॅलेसला पोहोचून तिकीट काढल्यावर आम्ही बडीपोल या महाद्वाराने पॅलेसमध्ये प्रवेश केला. मंडळी नमस्कार. आताच आपण येऊन पोहोचलेलो आहोत ते udaipurच्या सिटी पॅलेसमध्ये. टूरची सुरुवात होत आहे. तिकीट आहे 300 रुपये प्रत्येक पर्यटकांसाठी. आणि जर तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर तुम्हाला आपला आधार कार्ड किंवा जे स्ट्रॉंग ID proof असतं, ज्याच्यात वय लिहिलेलं असतं, असं ID proof दाखवून तुम्ही कन्सेशन घेऊ शकतात. 200 रुपये तुम्हाला तिकीट लागेल. आणि त्याचबरोबर सैन्य दलामध्ये आहेत त्यांनाही आपलं I card दाखवल्यावरती 200 रुपये तिकीट लागतं. हँडिकॅप पर्सनला आपला I card दाखवल्यावरती फ्री एंट्री आहे.
बडीपोलमधून आत आल्यावर सुंदर कमानी असणारे 3 टोलेजंग दरवाजे आपले स्वागत करतात. ह्या दरवाजांना त्रिपोलिया गेट म्हणतात. ह्या गेटमधून आत जाताना सिटी पॅलेसच्या भव्यतेची जाणीव होते. गेटमधून आत आल्यावर आपण भव्य पटांगणात येऊन पोचतो. या पटांगणात असलेली स्थापत्यकला मनाला प्रसन्न करते. महालाच्या अगदी समोर असलेल्या सूरजपोलवरची कलाकुसर तर अप्रतिमच आहे. या समोरचं सिटी पॅलेसचं मुख्यद्वार म्हणजे तोरण पोल आहे. या दरवाजाच्या घुमटावरची चित्र विशेष आहेत.
मंडळी, आता महालाच्या तोरण पोल म्हणजे तोरण जिथे लावायचं त्या दरवाज्यात ना आता आपण येऊन पोहोचलो होतो मोती चौकमध्ये.
तोरण पोलमधनं आतमध्ये आल्या आल्या, मोती चौकमध्ये आल्या आल्या उजवीकडे वळल्यावर आपण जातो एका शिडीवरती, जी आपल्याला घेऊन जाते या म्युझियममध्ये. rajasthan आत प्रत्येक जे संरक्षित महल आहेत त्याच्यात बहुतांशी भाग त्यांचा म्युझियम बनवण्यात आलेला आहे. तिथल्या गोष्टी, पुरातन गोष्टी तिथे ठेवण्यात आलेल्या आहेत. तसंच इथेही udaipur सिटी पॅलेसमध्ये आपण हे city palace म्युझियम बघायला चाललो आहोत. संग्रहालयात जाणाऱ्या जिन्याच्या शेजारच्या भिंतीवर मेवाडच्या सर्व राणांची क्रमवार माहिती देणारे फलक लावले आहे. त्यात प्रत्येक राणांनी आपापल्या काळात महालात काय काय सुधारणा केली हे सुद्धा नमूद केलं आहे.
मेवाडच्या सिसोदिया राजघराण्यातील महाराणा उदयसिंग द्वितीय यांनी सुरक्षेच्या कारणासाठी आपली राजधानी चित्तोडगडावरून ह्या डोंगराळ प्रदेशात आणून वसवली. चित्तोडगड किल्ला मैदानी प्रदेशात असल्यामुळे शत्रू सैन्याला किल्ल्यापर्यंत पोचून वेढा देणं सोपं जात होतं. हे लक्षात आल्यावर महाराणा उदयसिंगाने मेवाड राज्याच्या मध्यवर्ती असलेल्या डोंगराळ भागाची निवड केली. चारी बाजूंनी डोंगर रांगेने वेढलेल्या या जागेवर शत्रूचे मोठे सैन्य सहजपणे पोचणे कठीण होते.
पण उदयसिंहाने सर्वात पहिले इथे महाल बांधला नाही. मागे एका भागात आपण उदयपूरमधल्या मोती मगरी म्हणजेच maharana pratap स्मारकाला भेट दिली होती. त्याच जागेवरती उदयसिंह यांनी पहिला महाल बांधून वास्तव्याला सुरुवात केली होती. पण काही कारणामुळे त्यांनी या ठिकाणी येऊन महाल बांधला. ते कारण आपण आमचे मोती मगरीचे गाईड संग्राम सिंह यांच्याकडून त्यांच्या खास मजेशीर शैलीतच ऐकूया.
उदय सिंह इसी जगह आया, ये पहाड़ देखा, लेक नहीं था, अपना खोली बनाना स्टार्ट किया. कब आया उदय सिंह यहाँ? 1559, 1559 udaipur फाउंडेशन 16 मई 1559 में आला. ये 3 कमरा बनाना स्टार्ट कर दिया. दो मंजिल बनाया, 3 कमरे नीचे 3 ऊपर. उदय सिंह वहां से लेके 5 किलोमीटर city palace नहीं था. जंगल में गया उदय सिंह, एक खरगोश को मार दिया जंगली. वहां पे गुरु बेटा ऋषि मुनि, उन्होंने कहा बेटा आप यहाँ जाओ उदय सिंह, यहाँ पानी के खाने की कमी ना. इसको बंद करवा दिया, स्टॉप, city palace शुरू करवा दिया. City palace में उदय सिंह ने कितने रूम बनाए? 4.
आणि तेव्हापासून मेवाडच्या पुढील सर्व राणांनी या महालामध्ये अनेक नवीन इमारती बांधून या महालाच्या भव्यतेत आणि ऐश्वर्यात क्रमाक्रमात वाढ केली. जिना चढून आम्ही या महालातील सर्वात जुन्या वास्तूकडे आलो. मंडळी, म्युझियमच्या दरवाज्यातनं आत आल्यावरती आपल्याला एक मजला चढून, एक शिडी चढून वरती यायचं आहे आणि या चौकात आपण पोहोचतोय. याला म्हणतात राय अंगण. राय अंगण म्हणजे राजांचं अंगण. इथून आपल्याला वेगवेगळ्या दालनामध्ये एंट्री आहे आणि प्रत्येक दालनाचे वरती नाव लिहिलेलं आहे. माझ्यासमोर maharana pratap यांचं दालन आहे, म्हणजे त्यांचा कक्ष आहे. असे वेगवेगळे दालन आहेत.
maharana pratap दालनामध्ये maharana pratap यांनी वापरलेले चिलखत आणि शस्त्रे ठेवली आहेत.
इथली एक एक दालनं बघत आम्ही तिथे फोटो काढत होतो. प्रत्येक भिंती आणि खांबांवरचं कोरीव काम मनाला मोहत होतं.
म्हणजे या दालनांमधनं चालत चालत पुढे आल्यावर एक छोट्या खानी जिना आहे. त्या जिन्यातला वर येऊन आपण इथे येऊन पोचतो. त्याचं नाव आहे शिवप्रसन्न अमरविलास आणि अतिशय सुंदर सुरेख 104 दगडी खांबापासून हे महाल बनवलेलं आहे. महालाच्या सर्वात उंचावरच्या या भागात उंच उंच झाडं असलेला हा बगीचा हे विशेष आकर्षण आहे. इथलं नक्षीकाम लक्षवेधी आहे. उंचावर असल्यामुळे इथून पिछोला आणि उदयपूरचं दूरपर्यंतचं दृश्य दिसतंय. इथे बराचसा काळ थांबून आम्ही महालातील पुढील दालनं बघू लागलो. ठिकठिकाणी असलेली जुनी चित्र, रंगीत काचा हे महालाचं सौंदर्य द्विगुणित करत होते.
उदयसिंगानंतर गादीवर असलेल्या बहुतेक सर्व राजांनी आपापल्या रसिकतेनुसार नवनवीन दालनं बनवून घेतली. या सर्व दालनांची विविधता एकत्रितपणे या सिटी पॅलेसला बहुआयामी सौंदर्य देते. त्या त्या काळातील ऐश्वर्याच्या बदलत्या व्याख्या आपल्याला दिसून येतात.
या किल्ल्यातना फिरताना, रावल पॅलेसमधनं फिरताना, वेगवेगळ्या दालनातना, वेगवेगळ्या महालातना जाताना अशा छोट्या छोट्या जिन्यातना उतरावं लागतं. शिड्या थोड्या वर खाली आहेत. ज्यांना गुडघ्यांचा त्रास आहे अशा लोकांनी विशेष काळजी घ्यावी. जागोजागी तुम्हाला रेलिंग्स आहेत, ते धरून तुम्हाला सावकाश उतरायचंय. विशेष म्हणजे किल्ल्याचे दरवाजे आहेत, हे प्रत्येक दरवाजे हे माणसाच्या उंचीपेक्षा कमी आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपलं डोकं सांभाळून जायचंय.
पुढे जाताना खिडक्यांमधून बाहेर दिसणारं भव्य दृश्य बघायला पाय घुटमळतात. राजघराण्यातील प्रसिद्ध व्यक्तींची दालनं बघताना त्यांच्या जीवनाची एक झलक पाहिल्यासारखं वाटतं.
मंडळी, काल प्रताप स्मारकाला आपल्या गाईडनी आम्हाला ही विशेष माहिती सांगितली की राजा आणि राणा याच्यामध्ये फरक काय आहे.
तर भारतात सगळीकडे राजे होते, पण राणे हे फक्त rajasthanात होते आणि नेपाळला होते. राणा म्हणजे काय, तर जे राजे सूर्याचे उपासक होते. सकाळी सूर्याचं दर्शन घेतल्याशिवाय ते आपल्या दिवसाची सुरुवात करत नव्हते. प्रत्येक जे राणा होते त्यांच्या महालामध्ये एक विशिष्ट असा गलियारा, एक विशिष्ट अशी बाल्कनी असायची, जिकडनं ते सर्वप्रथम दिवसाच्या सुरुवातीला उगवत्या सूर्याचं दर्शन करायचे. या महालातल्या हा सूर्य गोखडा आहे, म्हणजे बाल्कनी आहे.
सिसोदिया राजवंशातील सर्व शासकांना राणा म्हणून संबोधले जाते, पण फक्त maharana pratap यांनाच त्यांच्या कर्तृत्वामुळे राणांचे राणा महाराणा असे संबोधले जाते.
या संग्रहालयातनं बाहेर पडता पडता वाटेत लागते ही गॅलरी, ज्याच्यामध्ये हा किल्ला चार ज्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये बांधला गेला त्यावेळेचे मॉडेल्स आणि त्यावेळेचा काळ लिहिलेला आहे आणि प्रत्येकाची माहिती लिहिलेली आहे. ही आवर्जून बघा, खूप सुंदर आहे आणि एवढं छान सुंदर बारीक काम केलेलं आहे या मॉडेल्सचं. आता आपण महालाच्या शेवटच्या भागात येऊन पोहोचतो. या शेवटच्या दालनामध्ये संपूर्ण मेवाडमध्ये उत्खननामध्ये सापडलेल्या मूर्त्यांचा संग्रह आहे. हा संग्रह पाहून आम्ही खालच्या भव्य पटांगणात आलो. संध्याकाळ झाल्यामुळे संग्रहालय बंद होण्याची वेळ आली होती. थोड्याशा भारावलेल्या अवस्थेतच आम्ही सिटी पॅलेसचा निरोप घेतला. तर मंडळी, जयपूरपासून सुरू झालेला आपला हा प्रवास आज इथे udaipur येथे संपतो आहे. आज रात्री आम्ही मुंबईच्या गाडीसाठी बसणार आहोत. udaipurच्या सिटी पॅलेसमुळे अख्ख्या rajasthan ट्रिपचा शेवटचा बिंदू हा सुवर्णांकित झालेला आहे असं मी सांगू शकतो. udaipur city palace हे भव्य आहे. सकाळी सकाळी 9:30 वाजता ओपन होते आणि संध्याकाळी 5:30 वाजता बंद होते. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तुम्हाला आतमध्ये एंट्री मिळते आणि त्यानंतर 5:30 5:45पर्यंत सगळ्यांना बाहेर काढलं जातं. तर येताना आवर्जून या गोष्टी लक्षात ठेवा. जर तुम्हाला माझे हे vlog आवडले असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांबरोबर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.